नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. आपण व्हिडिओमध्ये जो पाहत आहे लाल रंगामध्ये अतिशय देखणा सुंदर असा गोरा आहे, सहा दात गोरा आहे. सर्व कामाची गॅरंटी, हातापायात सरळ आहे, कुठलाही असा केंड नाही गोऱ्याला. तर गोऱ्याचे मालक आहेत आमचे दाजी किसन डाकोरे. तर या गोऱ्याची किंमत ठेवली आहे त्यांनी 45,000 रुपये. सर्व कामाला गोरा लावून दिला जाईल, न मारण्याची गॅरंटी आणि हातापायात सरळ आहे पुन्हा. तर किंमत ठेवली आहे 45,000 रुपये. दाजीचा मोबाईल नंबर आपण इथं दिलेला आहे स्क्रीनवर. जर कुणाला हा गोरा आवडला तर या नंबरवर कॉल करून आपण त्या गोऱ्याविषयी सविस्तर माहिती मागू शकता आणि गोऱ्याचा व्यवहार करू शकता किंवा मग मलाही तुम्ही फोन करू शकता. माझा मोबाईल नंबर 952 936 7567 हा माझा मोबाईल नंबर आहे आणि पाहुण्याचा जो नंबर आहे तो आपण खाली दिलेला आहे स्क्रीनवर. त्या नंबरवरही आपण कॉल करून या गोऱ्याविषयी सविस्तर माहिती विचारू शकता. सुंदर गोरा आहे, कामाची पूर्ण गॅरंटी आहे. ठीक आहे.